नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर सिडको लॉटरीमध्ये आपण सर्वांनीच पाहिले असेल, सिडकोला हवा तसा प्रतिसाद मिळालेला नाही आहे. कारण घरांच्या किमती जर कमी केल्या असत्या तर लॉटरीत घरांवर ग्राहकांच्या उड्या पडल्या असत्या. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. तर सिडकोच्या गलथान कारभारामुळे द्रोणागिरी नोडमधील चारशे सत्तावीस घरे जी आहेत ती विक्री अभावी मागील काही वर्षापासून धूळ खात पडून आहेत. आणि विशेष म्हणजे सिडकोने या घरांच्या जाहिरातींसाठी तब्बल सातशे कोटींचे कंत्राट दिल्याचे समोर आले आहे. आता सातशे कोटी रुपयाचा कंत्राट तुम्ही घरांच्या जाहिरातींसाठी देता, म्हणजे शेकडो कोटींचा चुराडा करूनसुद्धा ही नामुष्की ओढवली आहे. लाडक्या एजन्सीचे चांग भले करण्यासाठी नेमका कोणाचा अट्टाहास होता? आणि साहजिकच हा प्रश्न विचारला जाणार आहे. एजन्सीवर हे पैसे उडवण्याऐवजी जर घरांच्या किमती कमी केल्या असत्या तर लॉटरीत घरांवर ग्राहकांच्या उड्या पडल्या असत्या का नाही? नवी मुंबईतील वाशी, खारघर, कळंबोली, तळोजा, पनवेल, खारघर, उलवे, खांदेश्वर, बामणडोंगरी, उरण, द्रोणागिरी या नोडमध्ये आर्थिक दुर्बल घटक आणि अल्प उत्पन्न गटासाठी घरे उभारण्यात आली आहेत. मात्र सिडकोने सामान्यांसाठी उभारण्यात आलेल्या घरांचा एरिया कमी असताना किमती खाजगी बिल्डरांच्या घरांपेक्षा अधिक असल्याने अनेकांनी घरे सिडकोला परत केली आहेत. त्याशिवाय बांधकामाचा दर्जा आणि सोयीसुविधाही उपलब्ध करून देण्यात सिडको अपयशी ठरली आहे. त्यातच घरांची जाहिरात करण्यासाठी सिडकोने खाजगी कंपनीला सातशे कोटींचे कंत्राट दिले आहे. सिडकोने जर घरांच्या किमती कमी केल्या असत्या तर जाहिरातींवर ही उधळपट्टी करण्याची गरज सिडकोला लागली नसती. आणि साहजिकच हा संताप व्यक्त होत आहे आणि हा संताप व्यक्त होत असून या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणीही होत आहे. तसेच असेही म्हटले जात आहे की कंत्राटदारांच्या फायद्यासाठी कामे. द्रोणागिरी नोडमधील सिडकोची चारशे सत्तावीस घरे विक्रीअभावी मागील काही वर्षांपासून धूळखात पडून असल्याचा आरोप किसान सभेचे रायगड जिल्हा अध्यक्ष तथा गावठाण हक्क परिषदेचे अध्यक्ष रामचंद्र म्हात्रे यांनी केला आहे. जाहिरातींसाठी नेमलेली एजन्सी रायगड भवनातील कार्यालयात बसून कारभार करत असून कंत्राटदारांच्या फायद्यासाठी ही कामे केली जात असल्याची टीकाही त्यांनी केली आहे. तर नक्कीच या कंत्राटदाराची चौकशी झाली पाहिजे. जे सातशे कोटी दिलेले आहेत त्या सातशे कोटी त्यांनी केलेलं काय आहे तीही विचारणा झाली पाहिजे आणि घरांच्या किमती नक्कीच कमी झाल्या पाहिजेत. सो हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.